नमस्कार, मी अक्षय आणि StockShastra या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बघणार आहोत दोन असे स्ट्रॉंग स्टॉक्स जे येणाऱ्या काही दिवसामध्ये शॉर्ट टर्ममध्ये खूप चांगली रॅली देऊ शकतात, खूप चांगली मूव देऊ शकतात आणि प्राईस ॲक्शन याच्या बेसिसवरती स्टॉक्स कशा पद्धतीने रॅली देतात हे जर तुम्हाला एका पद्धतीने व्हेरीफाय करायचं असेल तर तुम्ही आपला लेटेस्ट व्हिडिओ चेक करू शकता, ज्याचं थंबनेल तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसत असेल. या व्हिडिओमध्ये आपण दोन स्टॉक्स आयडेंटिफाय केले होते, एक ग्रॅन्युअल्स आणि दुसरा कॅम्पस. या दोन्ही स्टॉक्सने irrespective of election results, volatility आणि इतर सगळ्या मार्केट कंडिशन्स असून सुद्धा ज्या पद्धतीने आपण अँटिसिपेशन केलेलं होतं प्राईस ॲक्शनच्या बेसिसवरती, तशाच पद्धतीची मूव आपल्याला लकीली दिलेली आहे. त्यामुळे प्राईस ॲक्शन किती सुप्रीम आहे हे आपल्याला यातून कळतं आणि याच प्राईस ॲक्शनच्या मेथडॉलॉजीजवरती आपण आजचे दोन स्टॉकसुद्धा आयडेंटिफाय केले. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला यातून लर्निंगसुद्धा मिळेल आणि दोन चांगले स्टॉकसुद्धा मिळतील.
तर मल्टी टाईम फ्रेम ॲनालिसिसच्या बेसिसवरती सिलेक्ट केलेल्या दोन स्टॉक्सपैकी पहिला स्टॉक आहे LT foods limited. याचा ब्रॉडर टाईम झोनवरती आपण चार्ट बघतोय, वीकलीचा चार्ट सध्या, आणि वीकली चार्टमध्ये आपल्याला क्लिअरली दिसतंय की एप्रिल 2023पासून आत्तापर्यंत म्हणजे जवळजवळ एक वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्त काळ हा स्टॉक क्लिअर अप ट्रेंडमध्ये राहिलेला आहे आणि एक चांगल्या पद्धतीचं हायर हाय स्ट्रक्चर या स्टॉकने बनवलेलं आहे. याचसोबत जी ट्रेंडलाईन आपण ड्रॉ केलेली आहे याच्याकडे आपण क्लोजली बघितलं तर आपल्या लक्षात येईल की या ट्रेंड लाईन किंवा या ट्रेंड झोनच्या आसपास या स्टॉकने 4 वेळेला सपोर्ट घेतला आणि जेव्हा जेव्हा सपोर्ट घेतला आहे तेव्हा एक चांगली अपसाईड रॅली किंवा एक चांगला स्पाईक अपसाईडला या स्टॉकने दिला आहे. आणि रिसेंटली या स्टॉकमध्ये जे प्रॉफिट बुकिंग झालेलं होतं ऑलमोस्ट नोव्हेंबर डिसेंबर 2023च्या आसपास आणि एक बेटर रिजेक्शन आलेलं होतं, जिथून स्टॉकने एक डाऊनवर्ड जर्नी आपल्याला दाखवली. हा एक मेजर सप्लाय झोन तयार झालेला होता 220पासून ते 235 या झोनच्या आसपास. या झोनच्या वरती सुद्धा या स्टॉकने एक डिसायझिव्ह ब्रेक दिलेला आहे किंवा क्लोज दिला आहे, तो सुद्धा चांगल्या व्हॉल्यूम्स आहेत. तर वीकली चार्ट आपण बघितला, पण डेली चार्ट बघून आपण हा स्टॉक अजून थोडा बेटर पद्धतीने समजून घेऊ शकतो. स्टॉकच्या ॲनालिसिसमध्ये पुढे जाण्याआधी एक छोटासा डिस्क्लेमर आहे. हा स्टॉक जुलै 2020 किंवा ऑगस्ट 2020पासून मी ऑलरेडी होल्ड करतो आहे आणि 50 ते 55 या लेवलच्या आसपास मी हा ॲक्युमुलेट केलेला होता. जेव्हा मी ॲक्युमुलेट केला तेव्हा आपल्या कम्युनिटीमध्ये सुद्धा याचा अपडेट दिलेला होता. ऑलरेडी एका पद्धतीचा मल्टी बॅगर रिटर्न या स्टॉकने मला दिलेला आहे, तरीसुद्धा सध्या हा स्टॉक अजून फर्दर ॲक्युमुलेशनसाठी मला चांगला वाटतो म्हणून मी हा शेअर करतो आहे. आणि तुम्हालासुद्धा असे इंटरेस्टिंग स्टॉक इन्साईट्स जर हवे असतील तर आपली फ्रीची जी व्हॉट्सअप कम्युनिटी आहे ती तुम्ही जॉईन करू शकता. त्याची लिंक आपल्या पिन कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही ठिकाणी अवेलेबल आहे. डेली चार्टवरती प्राईस ॲक्शन आपल्याला काय सजेस्ट करत आहे तर ॲज I said earlier 235 ते 240 या झोनच्या आसपास एक पद्धतीचं प्रॉफिट बुकिंग आलेलं होतं आणि त्यानंतर म्हणजे डिसेंबर 2023पासून हा स्टॉक एक पद्धतीच्या टेम्पररी डाऊन ट्रेंडमध्ये होता आणि हा डाऊन ट्रेंड फायनली ब्रेक करून स्टॉक परत एकदा आपला जो आधीचा प्रॉफिट बुकिंगचा झोन होता या झोनमध्ये आलेला होता.
आणि या झोनमध्ये ऑब्झर्व करण्यासारखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या झोनच्या वरती फक्त या स्टॉकने ब्रेकआउट दिला नाही आहे, तर हा ब्रेकआउट देण्याआधी स्टॉकने या झोनच्या आसपास कन्सॉलिडेशन केलं आहे. एक पद्धतीची इनॲक्टिव्हिटी फेज किंवा लो व्हॉल्यूम फेज यामध्ये होती आणि त्यानंतर खूप चांगल्या व्हॉल्यूम स्पाईकसहित हा झोन या स्टॉकने ब्रेक केला आहे. म्हणजेच आपण म्हणू शकतो की हा जो ब्रेकआउट आहे झोनच्या वरती असणारा हा सस्टेन होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण चांगल्या व्हॉल्यूमसहित आला आहे आणि कन्सॉलिडेशन नंतर आला आहे. तर या पुढची मूव जी आहे 1 ते 4 महिन्यामधली, 6 महिन्यामधली, ही कशा पद्धतीने असू शकते? तर हा स्टॉक एक छोटासा पुलबॅक घेऊन परत एकदा या झोनमध्ये येऊ शकतो. हा झोन आता डिमांड झोन म्हणून ॲक्ट करेल आणि इथून आपली अपवर्ड जर्नी जी आहे ती परत कंटिन्यू करू शकतो. यामधल्या महत्त्वाच्या लेवल्स जर आपण म्हणालो तर 180च्या आसपासचा जो झोन आहे किंवा जी लेवल आहे हा एक डिसायझिव्ह लेवल असू शकते. जर या खाली या स्टॉकने ब्रेक दिला तर मात्र आपला जो अनालिसिस आहे हा चुकीचा ठरेल आणि स्टॉक कदाचित परत एकदा डाऊन ट्रेंडमध्ये येऊ शकतो. आणि अपसाईडची जी मूव आहे किंवा अँटिसिपेशन आहे ते आपण म्हणू शकतो की 320 प्लसचे लेवल्स शॉर्ट टर्ममध्ये हा स्टॉक देऊ शकतो. Although I am not a SEBI registered analyst, त्यामुळे या ज्या लेवल्स डिस्कस केलेल्या आहेत या पूर्णपणे अभ्यासाच्या दृष्टीने मी डिस्कस करतोय तुमच्यासोबत. तर जेवढा हा पहिला स्टॉक इंटरेस्टिंग आहे तेवढाच इंटरेस्टिंग आपला दुसराही स्टॉक आहे, तो पण आपण बघूया. आपला दुसरा जो स्टॉक आहे तो आहे अवंती फीड आणि यामध्ये आपण एक पाऊल पुढे जाऊन फक्त डेली आणि वीकली चार्ट न बघता मंथली चार्टसुद्धा बघतोय मल्टी टाईम फ्रेम अनालिसिससाठी. आणि यामध्ये एक ब्युटिफुल असं स्ट्रक्चर झालेलं तुम्हाला दिसत असेल. ही जी ट्रेंड लाईन आहे, रिजेक्शन ट्रेंड लाईन किंवा रेजिस्टन्स ट्रेंड लाईन आपण म्हणू शकतो, या ट्रेंड लाईनने जवळपास 3 ते 4 वेळेला रिजेक्शन दिलेलं होतं आणि ह्या जो रिजेक्शनचा झोन आहे हा ब्रेक करून स्टॉक फायनली आपल्या अपवर्ड जर्नीसाठी तयार झालेला आपल्याला आत्ता दिसतोय. हा जो हायलायटेड झोन तुम्हाला दिसतोय हा एका पद्धतीचा ॲक्युम्युलेशन झोन आहे मोठ्या प्लेयर्सचा, असं आपण चार्टवरून प्रेडिक्ट करू शकतो. कारण जेव्हा जेव्हा या झोनमध्ये स्टॉक आला तेव्हा तेव्हा एका पद्धतीचं बाईंग इथं आपल्याला झालेलं दिसतंय चांगल्या व्हॉल्यूमसहित आणि फायनली हा ॲक्युम्युलेशन झोन ब्रेक करून स्टॉक आता आपली अपवर्ड जर्नी देऊ शकतो. आता आपण बघूया वीकली चार्ट बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की नॉईज हा बराचसा जास्त आहे वीकली चार्टमध्ये आणि मंथली चार्ट जितका क्लिअर दिसत होता तितका हा क्लिअर नक्कीच दिसत नाही आहे. सध्या 620पासून 650पर्यंतचा जो झोन आहे हा एक पद्धतीचा सप्लाय झोन आहे. जेव्हा जेव्हा या झोनमध्ये स्टॉक आला आहे, स्टॉकची किंमत आली आहे, त्यावेळेला आपण एक पद्धतीचं रिजेक्शन इथे बघू शकतो. आणि in order to continue the upward trend या स्टॉकने 655च्या लेवलच्या वरती एक डिसायझिव्ह क्लोज देणं फार महत्त्वाचं आहे. हा क्लोज एकदा का स्टॉकने दिला त्यानंतर एक खूप चांगली रॅली यामध्ये आपण अँटिसिपेट करू शकतो. सो जर आपण वीकली चार्टच्या अँगलने बघितलं तर हा एक पोटेन्शियल अपसाईड कॅन्डिडेट आहे किंवा पोटेन्शियल ब्रेकआउट कॅन्डिडेट आहे. त्यामुळे जर वीकली चार्टच्या बेसिसवरती एंट्री घेण्याचा तुम्ही विचार करत असाल तर 650 या लेवलच्या वरती वीकली क्लोज जेव्हा होईल तेव्हा तुम्ही यामध्ये पोझिशन घेण्याचा नक्की विचार करू शकता, त्या दृष्टीने ॲनालिसिस करू शकता. याहीपेक्षा इंटरेस्टिंग स्ट्रक्चर डेली चार्टमध्ये झालं आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत.
तर जेव्हा आपण अवंती फीड्सचा डेली चार्ट बघतो तेव्हा आपल्याला क्लिअरली एक गोष्ट जाणवते की जानेवारी 2024पासून ते जूनच्या फर्स्ट वीकपर्यंत म्हणजे जवळजवळ 5 ते 6 महिने या स्टॉकमध्ये एक पद्धतीची इनॲक्टिव्हिटी फेज होती. इनॲक्टिव्हिटी फेज म्हणजे काय, जे ट्रेडर्स आहेत, जे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांचं पार्टिसिपेशन खूप कमी होतं, म्हणजेच व्हॉल्यूम खूप कमी होतं. जेव्हा व्हॉल्यूमच नसेल एखाद्या स्टॉकमध्ये तर आपण वन सायडेड रॅली येण्याची अपेक्षा फार कमी करू शकतो. पण आता फायनली आपल्याला एक खूप हाय ॲक्टिव्हिटी कॅन्डल इथे दिसते, खूप हाय व्हॉल्यूमचे कॅन्डल दिसते आणि त्या व्हॉल्यूमसहितच ही जी इनॲक्टिव्हिटीची फेज आहे पूर्ण जवळपास 480पासून ते 580 या प्राईस पॉईंटची ही सुद्धा ब्रेक झालेली आपल्याला दिसते लेटेस्ट डेली कॅन्डलसहित. त्यामुळे जोपर्यंत 615 किंवा 620 या लेवलच्या वरती स्टॉक ट्रेड करतोय तोपर्यंत यामध्ये एक चांगलं व्हॉल्यूम पार्टिसिपेशन ट्रेडर्सकडून येणं अपेक्षित आहे आणि खूप चांगली अपसाईड रॅलीसुद्धा येणं अपेक्षित आहे. ऑल्दो 650च्या वरचा जो क्लोज आहे वीकली चार्टवर आपण जो बघितला तो सुद्धा तेवढाच क्रुशियल आहे आणि महत्त्वाचा आहे. त्यामुळे या तिन्ही टाईम फ्रेमची सांगड घालून डेली, मंथली आणि वीकली हे तिन्ही टाईम फ्रेम बघून तुम्ही तुमचा ट्रेड प्लॅन त्याप्रमाणे फ्रेम करू शकता. माझ्यासाठी महत्त्वाच्या कोणत्या लेवल्स आहेत या स्टॉकमध्ये ज्या आपण स्टॉप लॉस, एंट्री पॉईंट असेल किंवा टार्गेट अशा म्हणून वापरू शकतो, त्या मी कमेंट सेक्शनमध्ये दिलेले आहेत. पहिली पिन कमेंट तुम्ही बघू शकता. आणि या दोन्ही स्टॉक्सवरती तुमचेसुद्धा काही ऑब्झर्वेशन असू शकतात. I am sure technical point of व्ह्यूने असेल, कोणी फंडामेंटली अभ्यास केला असेल, कोणी न्यूज आणि इव्हेंट्सच्या दृष्टीने अभ्यास केला असेल, तर ते काय व्ह्यूज आहेत ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, जेणेकरून इतर व्ह्युअर्सना तुमच्या नॉलेजचा फायदा होईल, इतर व्ह्युअर्ससोबतच मलासुद्धा फायदा होईल आणि आपल्या सगळ्यांचंच डिसिजन मेकिंग एका पद्धतीने एक स्टेप बेटर होईल. हाच प्रयत्न आहे आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून की एकमेकांसोबत आपण आपलं नॉलेज शेअर करूया आणि सगळे मिळून ग्रो होऊया. तर I hope आजच्या व्हिडिओमधले दोन्ही शेअर केलेले स्टॉक्स तुम्हाला आवडले असतील, ॲनालिसिस तुम्हाला आवडला असेल. माझ्या व्हिडिओजमधून तुम्हाला अजून काय अपेक्षा आहेत ते सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता. माझ्याकडून काही चुका होत असतील तर त्यासुद्धा लिहू शकता, जेणेकरून मी त्या सुधारण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि आपण परत भेटूच या पुढच्या आठवड्यामध्ये अजून एक अभ्यासपूर्ण आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन. Until then bye bye. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांसोबत शेअर करा, हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज आहे असं मला तरी वाटत नाही. Thanks for doing that in advance. Bye bye.